वाहिनी आहे. 5 वाजले आहेत. आमच्या सायंकालीन प्रसारणाला सुरुवात होत आहे. या प्रसारणात AIR Marathi DTH उपग्रह वाहिनी आणि न्यूज ऑन AIR mobile ॲपच्या श्रोत्यांचंही स्वागत आहे. सुरुवातीला ऐकूया काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. भारताच्या अंतराळ संशोधन क्षेत्रात सरकारनं अनेक सुधारणा केल्या असून जगातले गुंतवणूकदार याकडे आकर्षित होत आहेत, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. स्कायरूट या भारतीय अंतराळ स्टार्टअपच्या इन्फिनिटी कॅम्पसचं उद्घाटन आज प्रधानमंत्र्यांनी दूरस्थ पद्धतीनं केलं, त्यावेळी ते बोलत होते. येणाऱ्या काळात जागतिक अंतराळ क्षेत्र अर्थव्यवस्था झपाट्याने वाढणार असून देशातल्या युवा वर्गाच्या रोजगार संधी कैक पटीनं वाढणार असल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. MAHARASHTRAत यंदा जून ते सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं पुढच्या एक वर्षासाठी शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्याचा निर्णय घेतला आहे. तसंच सर्व बाधित तालुक्यांच्या सर्व गावातील बाधित शेतकऱ्यांच्या अल्पमुदत कर्जाचं मध्यम मुदत कर्जात रूपांतरण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. महायुतीतल्या तिन्ही पक्षांमध्ये निधी देण्यावरून चढाओढ लागली आहे, असा आरोप ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आज केला. बारामती इथं ते वार्ताहरांशी बोलत होते. राज्य सरकारनं कर्जवसुलीला एका वर्षाची स्थगिती देण्याचा निर्णय तात्पुरता उपयोगी ठरेल, पण शेतकऱ्यांचं झालेलं आर्थिक नुकसान पाहता त्यातली काही रक्कम सरकारनं द्यायला हवी होती, असं मतही पवार यांनी व्यक्त केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांची त्यांच्या MUMBAIतल्या निवासस्थानी भेट घेतली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील जागा वाटपाबाबत दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. मतदार याद्यातील त्रुटी तसंच मनसेचा समावेश महाविकास आघाडीत करण्याबाबत CONGRESSच्या विरोधी भूमिकेबाबतही दोघांनी चर्चा केली. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज दिवसभराच्या चढउतारानंतर अखेर 111 अंकांची वाढ नोंदवत 85,721 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 10 अंकांची वाढ नोंदवून 26,215 अंकांवर स्थिरावला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.